नमस्कार, आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहत आहात D S M news. आणि आजची सर्वात मोठी बातमी, उत्तर प्रदेशमध्ये I love Mohammed हा साधा पोस्ट टाकल्यामुळे तब्बल पंधरा मुस्लिम युवकांवर गुन्हे दाखल झाले. याच अन्यायाविरुद्ध धारूर शहरात आज एक ऐतिहासिक रॅली उभी राहिली. सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी हजरत टीपू सुलतान चौकातून निघालेली ही रॅली पाहता पाहता शेकडोच्या संख्येने लोकांनी गजबजून गेली. संपूर्ण शहरात एकच नारा दुमदुमला, Tera Mera Rishta Kya, ला इलाहा इल्लल्लाह, Tera Mera Rishta Kya, ला इलाहा इल्लल्लाह. या घोषणांनी धारूर शहर अक्षरशः दणाणून गेले. समाजातील तरुण, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घेत या रॅलीला ऐतिहासिक यश मिळवून दिले. बॅनर, पोस्टर आणि हातातील झेंडे यामुळे शहरात एकता आणि इमानाचे दर्शन घडले. आयोजकांच्या मते ही रॅली केवळ आंदोलन नाही, तर आपल्या श्रद्धेचा आणि ऐक्याचा पुरावा आहे. आयोजकांनी स्पष्ट सांगितले, न्याय मिळेपर्यंत हा लोकशाही मार्गाने लढा सुरू राहील. तर मित्रांनो, धारूरच्या या भव्य रॅलीने पुन्हा एकदा दाखवून दिले की हम सब एक है. Dharur Samachar Manch तर्फे मी अस्लम शेख, धन्यवाद.